Balen Shah, नेपाळी रॅपर, प्रत्येक गाण्याला मिलियनमध्ये व्ह्यूज, नेपाळमध्ये प्रचंड लोकप्रियता असलेला सिंगर. Sudan Gurung, हामी नेपाल नावाची संघटना चालवणारा पूर्वाश्रमीचा इव्हेंट ऑर्गनायझर. सध्या ही दोन्ही नावं फक्त नेपाळमध्ये नाही तर सगळ्या जगात चर्चेत आहेत. अर्थात याला कारण सुद्धा तसंच आहे, नेपाळमध्ये झालेलं आंदोलन. नेपाळमध्ये हातात पुस्तकं, शाळेच्या कॉलेजच्या बॅग्स घेऊन आंदोलक रस्त्यावर उतरले. आंदोलक पंतप्रधानांच्या घरात घुसले, संसद भवनात घुसले, त्यांनी रस्त्यांवर राडा केला, त्यांनी अर्थमंत्र्यांना पळवून मारलं, त्यांनी माजी पंतप्रधानांच्या पत्नीची हत्या केली. पण या सगळ्यात त्यांनी नेपाळमधलं सरकार उलथवलं. पंतप्रधान KP Sharma Oli यांनी राजीनामा दिला आणि आता नेपाळ पूर्णपणे लष्कराच्या नियंत्रणात आहे. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता नेपाळमध्ये अंतरिम पंतप्रधान म्हणून चर्चा आहे बालेन शाह यांच्या नावाची. एक रॅपर देशाचा पंतप्रधान होऊ शकतोय तर एक इव्हेंट ऑर्गनायझर देशाच्या एका पिढीचा हिरो आहे. जेनझी प्रोटेस्टचे, नेपाळच्या सत्ता पालटाचे मास्टरमाइंड असलेले बालेन शाह आणि Sudan Gurung आहेत कोण, त्यांचा इतिहास काय आणि जेनझींना पुढे करून त्यांनी नेपाळमधलं आंदोलन कसं उभं केलं, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सोशल मीडिया ॲप्सनी माहिती आणि प्रसारण मंत्रालयाकडे रजिस्ट्रेशन न केल्यामुळे नेपाळ सरकारनं 4 सप्टेंबरला फेसबुक, व्हॉट्सअप, ट्विटर, इंस्टाग्रामसह 26 सोशल मीडिया ॲप्सवर बंदी घातली. या बंदीवरून नेपाळमधल्या तरुणांनी ओली सरकारविरोधात संताप व्यक्त केला, ज्याचा भडका 8 सप्टेंबरला उडाला. मुळात सोशल मीडिया ॲप्सवरची बंदी हा फक्त ट्रिगर पॉईंट होता, पण नेपाळ सरकारचा भ्रष्टाचार, ओलींची चीनशी वाढलेली जवळीक, सामान्य लोक गरिबीत दिवस काढत असताना मंत्र्यांच्या मुलांची लॅविश लाईफस्टाईल या विरोधात इथल्या तरुणांमध्ये आधीपासूनच असंतोष होता, जो ॲप्स बंदीच्या निर्णयानं उफाळून आला. त्यानंतर जेनझी म्हणून ओळखले जाणारे आंदोलक रस्त्यावर उतरले आणि त्यांनी नेपाळमधली सत्ता उलथवली. त्यानंतर चर्चा सुरू झाली या आंदोलनामागच्या मास्टरमाइंडशी, ज्यात पहिलं नाव येतं Sudan Gurung. Sudan Gurung हा हामी नेपाल या संघटनेचा संस्थापक. हामी नेपालचा अर्थ होतो आम्ही नेपाळी. हामी नेपाल ही एक NGO असून त्यांची नेपाळमधल्या आंदोलनात महत्त्वाची भूमिका होती. हामी नेपाळनं इंस्टाग्राम आणि डिस्कॉर्ड सारख्या प्लॅटफॉर्म्सवर व्हिडिओ आणि पोस्ट शेअर करून आंदोलनासाठी एकत्र येण्याचं आवाहन केलं. आंदोलन कसं करायचं, कुठे एकत्र यायचं यासाठीचा how to protest असा एक व्हिडिओ स्वतः सुदान गुरुंगनं बनवला होता. त्यात त्यानं बॅग्स, पुस्तकं घेऊन शाळा आणि कॉलेजच्या युनिफॉर्ममध्ये येण्याचं आवाहन जेनझींना केलं होतं. नेपाळमध्ये सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स बॅन असताना हामी नेपालनं VPNचा वापर करून या पोस्ट आंदोलकांपर्यंत पोहोचवल्या. त्यानंतर हामी नेपालनं काही बॅनर्स प्रकाशित केले होते, ज्यावर लिहिलेलं युथ अगेन्स्ट करप्शन. हेच बॅनर घेऊन जेनझी आंदोलक रस्त्यावर उतरले. आंदोलनाचा केंद्रबिंदू ठरलेल्या काठमांडूमध्ये आंदोलनाची रीतसर परवानगी हामी नेपालकडूनच मागण्यात आली होती. म्हणजेच काय, तर आंदोलन सुरू करण्यामागचं डोकं होतं ते सुदान गुरुंगचं.
गुरुंग सुरुवातीला इव्हेंट ऑर्गनायझर म्हणून काम करायचा, पण 2015मध्ये नेपाळमध्ये झालेल्या भूकंपात त्याच्या लहान मुलाचा मृत्यू झाला आणि त्याचं आयुष्यच बदललं. गुरुंगनं समाजसेवक म्हणून काम करायला सुरुवात केली. त्याच वर्षी त्यानं हामी नेपाल या संघटनेची स्थापना केली. त्यानंतर 2020मध्ये या संघटनेची अधिकृत नोंदणी करण्यात आली. काठमांडूच्या बलुवाटारमध्ये हामी नेपाळचं मुख्य कार्यालय सुद्धा उभं राहिलं. हामी नेपालनं सुरुवातीला भूकंपग्रस्त आणि पूरग्रस्त भागातल्या लोकांसाठी बचाव कार्य आणि आपत्कालीन मदत पोहोचवण्याचं काम केलं. नेपाळ आर्मीच्या मदतीनं पूरग्रस्त भागात रेस्क्यू ऑपरेशनसाठी ट्रेनिंग कॅम्प घेतले. यात सुदान गुरुंगकडून आंतरराष्ट्रीय पातळीवर निधी गोळा करून तो आपत्तीग्रस्तांना पुरवण्यात येऊ लागला. पण गुरुंगची हामी नेपाल संघटना फक्त NGO म्हणून कार्यरत नव्हती. By the people for the people हे या संघटनेचं ब्रीदवाक्य. विद्यार्थ्यांशी संबंधित मुद्द्यावर हामी नेपालनं आवाज उठवलाय. काही महिन्यांपूर्वी ओडिशातल्या कलिंगा विद्यापीठात नेपाळी विद्यार्थिनीची हत्या झाली होती. तो मुद्दा हामी नेपालनं चांगलाच लावून धरला होता. यातूनच तरुणांमध्ये हामी नेपाल संघटना आणखीन लोकप्रिय झाली आणि या संघटनेच्या सदस्यांमध्ये वाढ झाली. सध्या हामी नेपालचे 1600 पेक्षा जास्त सदस्य असल्याचं सांगितलं जातं. याच सदस्यांनी नेपाळमध्ये भ्रष्टाचार आणि घराणेशाहीच्या विरोधात आवाज उठवण्याचं काम केलं. नेपो किड, नेपो बेबी या बॅनरखाली मोहीम तीव्र करण्यात सुदान गुरुंग आणि हामी नेपालचा मोठा वाटा होता. सोशल मीडिया ॲप सरकारनं बॅन केल्यानंतर त्यासाठी आंदोलन करण्याचं आवाहन करण्यात सुदान गुरुंग पुढे आला आणि सत्ता उलटवणाऱ्या Gen Z protest आंदोलनाचा म्होरक्या म्हणून सुदान गुरुंगची इमेज तयार झाली. तो एका पिढीचा हिरो ठरला. आता बोलूयात नेपाळचे अंतरिम पंतप्रधान म्हणून चर्चेत असलेल्या बालेन शाह यांच्याबद्दल. बालेन उर्फ बालेंद्र शाह पेशानं सिव्हिल इंजिनियर, पण नेपाळमधली मुख्य ओळख आहे रॅपर. आपल्या रॅप सॉंग्सच्या माध्यमातून त्यांनी सिस्टीम विरोधात आवाज उठवला, सरकार आणि नेत्यांवर टीका केली. साहजिकच सरकारवर नाराज असलेल्या तरुणांमध्ये त्यांची लोकप्रियता वाढली. ही लोकप्रियता इतकी होती की 2022मध्ये ते काठमांडूचे महापौर झाले, ते सुद्धा अपक्ष, कोणत्याही राजकीय पक्षाचं पाठबळ नसताना. महापौर झाल्यानंतर बालेन शाह राजकारणात चांगलेच सक्रिय झाले. भ्रष्टाचाराविरोधात झिरो टॉलरन्स ही पॉलिसी राबवली. काठमांडूच्या रस्त्यांची स्वच्छता करणं, सार्वजनिक शाळा सुधारणं आणि कर चुकवणाऱ्या खासगी संस्थांवर कारवाई करणं अशा कामांचा धडाका त्यांनी लावला. विशेष म्हणजे शाह यांची लोकप्रियता फक्त नेपाळपुरती मर्यादित नाही. टाइम मॅगझिनच्या टॉप 100 उदयोन्मुख नेत्यांच्या यादीत त्यांचं नाव आलं. The New York टाइम्सनं त्यांच्या ग्रास रूट लिडरशिप आणि पारदर्शकतेचं कौतुक केलं. कोणताही राजकीय वारसा नसताना सर्वसामान्य लोकांचं प्रतिनिधित्व करणारा प्रामाणिक नेता ही इमेज बिल्ड करणं बालेन शाह यांनी जमवलं. बालेन शाह यांची लोकप्रियता वाढण्याचं आणखी एक कारण म्हणजे त्यांच्यात आणि KP Oli यांच्यात झालेला संघर्ष. नेपाळ सरकारकडून 3,500पेक्षा जास्त कर्मचाऱ्यांचे पगार थकवण्यात आले. यात शिक्षकांचे पगार 4 महिन्यांपेक्षा जास्त काळ रखडवण्यात आले होते. नवीन मुख्य प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या नियुक्तीवरून बालेन शाह यांनी नेपाळ सरकारविरोधात आपली भूमिका ठामपणे मांडली.
तसंच काठमांडू महानगरपालिकेने बेकायदेशीरपणे बांधलेली घरं आणि व्यावसायिक इमारती नष्ट करण्याचा प्रयत्न केला. या कारवाईला ओली यांच्या पक्षाच्या नेत्यांनी विरोध केला. त्यावरून त्यांना धमक्या यायला सुरुवात झाली. शाह यांनी गरिबांना बेघर करून त्यांचा छळ केल्याचा आरोप ओली यांनी बालेन शाह यांच्यावर केला होता. त्यानंतर बालेन यांनी ओलींवर वादग्रस्त गिरीबंधू चहा बगीचा जमिनीच्या देवाणघेवाण घोटाळा प्रकरणात भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला. त्यामुळे थेट पंतप्रधानांना भिडणारा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाऊ लागलं. पण बालेन शाह यांची लोकप्रियता शिगेला पोहोचली ती सध्याच्या आंदोलनामुळे. बालेन यांनी आंदोलनाच्या आदल्या दिवशी 7 सप्टेंबरला एक पोस्ट केली होती, ज्यात त्यांनी स्पष्ट लिहिलं होतं, उद्याची रॅली स्पष्टपणे जेनझीची आहे. मी आता त्यांच्या तुलनेत म्हातारा दिसतो. मला त्यांच्या इच्छा, हेतू आणि विचार समजून घ्यायचे आहेत. कोणत्याही पक्षानं, नेत्यानं, कार्यकर्त्यानं किंवा खासदारानं त्यांच्या वैयक्तिक फायद्यासाठी उद्याच्या रॅलीत सामील होऊ नये. हे आंदोलन आपल्या भविष्यासाठी, आपल्या आवाजासाठी, आपल्या सन्मानासाठी आणि अभिमानासाठी आहे. माझा या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा आहे, अशी पोस्ट शहा यांनी केली होती. ही पोस्ट 21,000पेक्षा जास्त युजर्सनी शेअर केली, तर 3.5 लाखांहून जास्त युजर्सनी ती पोस्ट लाईक केली. 36,000पेक्षा जास्त युजर्सनी त्यावर कमेंट केल्या. हीच आंदोलकांना बूस्ट देणारी ठिणगी ठरली आणि नेपाळमध्ये आंदोलन उभं राहिलं. आता KP Oli यांच्या राजीनाम्यानंतर एक तरुण आणि सर्वसामान्यांसाठी लढणारा, भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवणारा नेता म्हणून बालेन शाह यांना अंतरिम सरकारचं पंतप्रधानपद देण्याची मागणी जेनझी आंदोलक करत आहेत. तर सुदान गुरुंग यांची इमेज तयार झाली आहे हिरो म्हणून, इव्हेंट ऑर्गनायझर म्हणून गाठीशी असलेला अनुभव आंदोलन ऑर्गनाईज करण्यात वापरणारा लीडर म्हणून. थोडक्यात आंदोलनाचा चेहरा जरी जेनझी असले तरी आंदोलनाला हवा देण्याचं, आंदोलनाची सिस्टीम आखून देण्याचं आणि कधी पडद्यामागे तर कधी पडद्यापुढे येऊन सत्ता उलथवण्याचं क्रेडिट जातं सुदान गुरुंग आणि बालेन शाह या दोघांनाच, आंदोलनामागच्या मास्टर माइंड्सला. नेपाळमध्ये घडणाऱ्या या घडामोडीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.